मिरज महानगरपालिका प्रभाग क्रमांक तीन मधून इच्छुक उमेदवार श्री पॉल चोको आणि त्यांच्या सुविधा पत्नी सौ अर्चना पॉल चोको निवडणूक लढविणार एदगाव नगर येथे चोको यांनी साधला नागरिकांशी संवाद मिरजेच्या प्रभाग क्रमांक तीन मधून श्री पॉल चोको व त्यांच्या सुविध पत्नी सौ अर्चना पॉल चोको हे निवडणूक लढविणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे येदगाव येथील भारत हॉलमध्ये नागरिकांशी व स्थानिक लोकांशी संवाद साधून त्यावेळी श्री चोको यांनी वार्डमध्ये नियमित स्वच्छ पाणी पुरवठा खड्डेमुक्त रस्ते गटार लाईन व्यवस्थित करण्याबरोबर नागरिकांचे आरोग्याचे प्रश्न सोडविण्याचे वचन दिले जनतेच्या विश्वासावरती येणाऱ्या महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक तीन मधून निवडणूक लढवणार असल्याचे यावेळी श्री चोको यांनी सांगितले सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका दोन हजार पंचवीस हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून व प्रभागात असलेला जनसंपर्क युवकांची साथ गेले कित्येक वर्षापासून प्रभागातील समस्या सोडवण्यात सर्वात आग्रही म्हणून यांची श्री पॉल चोको यांची ओळख आहे यावेळी इस्माईल बेपारी पास्टर विशाल कांबळे पास्टर रवी मगदुम ब्रद विकास मगदुम दस्तगीर निशानदार पिंटू नगारजी अयाज मकदार यांच्या कार्यकर्ते उपस्थित होते नमस्कार सर्वप्रथम वार्ड नंबर तीन मध्ये इच्छुक उमेदवार आमचे बंधू सर इच्छुक आहेत आणि त्यांच्याद्वारे अशा अनेक विविध समाजामध्ये मीटिंगचे नियोजन करून समाजाला जनजागृती देऊन त्या समाजाच्या अनेक हा जे प्रश्न आहेत ते ऐकून त्याच्यावरती काय तोडग्या काढता येईल याच्यावरती काहीतरी करता येईल या उद्देशानं पावलसर या ठिकाणी वार्ड नंबर तीन मधून इच्छुक उमेदवार आहेत ते आणि त्यांची प्रिय पत्नी अर्चना सिस्टर तर सांगायचा उद्देश एकच की आज ईदगा या ठिकाणी भारतनगर या समाजामध्ये मुस्लिम समाजाच्या जवळजवळ शंभर दोनशे लोकांच्या मध्ये पॉल सरांच्या एक उमेदवारीच आम्ही जाहीर केल्यासारखं ते झालं दुसरी गोष्ट महत्वाची की फक्त एक विशिष्ट समाज नाही अनेक समाजांमध्ये आम्ही विविध ठिकाणी जाऊन ही चर्चा आम्ही करत आहोत की या प्रभाग तीन मधून आमचे धडाडीचे कार्यकर्ते किंवा भावी नगरसेवक पॉल सर हे येणार आहेत आमचा आम विश्वास आहे आणि याच्याद्वारे आम्ही अनेक समाजाला आम्ही उत्तेजन देऊन आमचे पॉल सर भावी नगरसेवक आहेतच असा मी जाहीर करतो या ठिकाणी धन्यवाद